नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही पाहताय career katta हा चॅनल. आज आपण बघणार आहोत bandhkam kamgar yojana. ही जी योजना आहे त्याचा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा. हा जर फॉर्म तुम्ही भरला तर तुम्हाला जवळजवळ अठरा ते बत्तीस योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला हा जर फॉर्म भरायचा असेल तर तो फॉर्म योजना अगदी मंजूर होईपर्यंत काय त्याच्या सर्व प्रोसेस आहेत ते सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. याच्या रिलेटेड अजून व्हिडिओ जे आहेत ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतीलच. आणि हा फॉर्म सविस्तर कसा भरायचा आहे, त्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत आणि या योजनेचे सर्व योजनेचे लाभ कसे घ्यायचे हे सर्व आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला लवकर बघूया आपण हा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा. तो फॉर्म तुम्ही ऑनलाईन घर बसल्या भरू शकता. त्यामुळे हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर तुम्हाला हे सर्व समजणार आहे. तर चला उशीर न करता आपण लवकरात लवकर बघूया हा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा.
डेस्कटॉपवरती आल्यानंतर बघा bandhkam kamgar असं तुम्हाला सर्च करायचं आहे. तसं सर्च केल्यानंतर पहिल्यांदा वेबसाईट येते, त्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक केल्यानंतर ह्या इंटरफेस ओपन होईल किंवा याची लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल किंवा आमच्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला टाकली जाईल. तिथं टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही आल्यानंतर मला इथं बांधकाम कामगारची लिंक म्हणून टाकलं तरी पण मी तुम्हाला लिंक देतो. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. मला इथं नवीन रजिस्ट्रेशन जर करायचं असेल तर तुम्हाला पहिल्याच कॉलममध्ये दिलेलं आहे बघा कन्स्ट्रक्शन वर्कर registration, हिरव्या याच्यामध्ये आहे, त्याला तुम्ही क्लिक केल्यानंतर बघा नवीन पेजवरती तुम्हाला डायरेक्ट केलं जाईल. असा इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. असा इंटरफेस ओपन झाल्यानंतर ज्या काही बांधकाम कामगाराची नोंदणी करायची आहे, जो कोणी अर्जदार आहे बांधकाम कामगारचा अर्ज करणारा, त्याचंच आधार कार्ड इथे टाकायचं आहे, त्याच्या कुटुंबाचं नाही, त्याचंच आधार कार्ड इथे टाकायचं आहे, ज्याच्या नावे अर्ज करणार आहे त्याचंच. कारण बरेच जण विचारतात म्हणून जर त्यांच्या पत्नीचं टाकलं तर चालेल का वगैरे, त्यासाठी तुम्हाला हा डाऊट क्लिअर केला. त्यानंतर विचारलेला आहे बघा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर त्यानंतर विचारलेला आहे बघा करंटली युजर मोबाईल नंबर, त्या बांधकाम कामगाराचा जो काही मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. पूर्ण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा पूर्ण न्यू रजिस्ट्रेशनचा बघा new B O C W registration असं आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विचारलं आहे पर्सनल वैयक्तिक माहिती जी विचारली आहे ती वैयक्तिक माहिती तुम्हाला इथे टाकून घ्यायची आहे. वैयक्तिक माहिती तुमची बघा तुम्हाला फर्स्ट नेम विचारलं आहे, पहिलं नाव जे काही तुमचं टाकून घ्यायचं आहे. जशी आधार कार्डची माहिती आहे तशी इथं माहिती भरून घ्या, कारण तुमचं फक्त इथं आधार कार्डच तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये मागितलं जाते, त्यामुळे आधार कार्डचं आणि हा डाटा मॅच झाला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला आधार कार्डवर जसं तुमचं नाव आहे ज्या अर्जदाराचं, जो काही बांधकाम कामगारचा फॉर्म भरणार आहे त्याचं नाव इथं तुम्हाला पहिले नाव फक्त टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांचे वडिलांचे नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यांचं जे काही आडनाव आहे ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतरचा ऑप्शन आहे तुम्हाला लिंग मेल फिमेल जे काही असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमचा आधार कार्ड क्रमांक आपण रजिस्ट्रेशन करताना मगाशी दिला होता, त्यामुळे आधार कार्ड क्रमांक आपोआप इथं आलेला असेल. त्यानंतर बघा तुम्हाला मॅरिज म्हणजे वैवाहिक स्थिती विचारलेली आहे, ती वैवाहिक स्थिती तुमची मॅरिड सिंगल वगैरे काय असाल तर त्यानुसार तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्हाला तुमची जन्मतारीख, तुमची जी काही जन्मतारीख आहे ती तुमची जन्मतारीख तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. जशी ज्या आधार कार्डावर आहे तशी आधार कार्डावरची जन्मतारीख तुम्हाला इथं पूर्ण टाकून घ्यायची आहे. जर आधार कार्डावर तारीख पूर्ण नसेल तर आधार कार्ड अपडेट करून घ्या, आधार कार्डावरची जी जन्मतारीख आहे ती तुम्ही इथे टाकून घ्या. जन्मतारीख टाकल्यानंतर बघा वय इथं आपोआप येईल. त्यानंतर विचारलंय वर्गवारी म्हणजे तुमची जात जी कोणची आहे कॅटेगरी ती विचारली आहे. त्यानंतर बघा त्यामध्ये आहे general, N T, O B C, S C, S T. तुमचा जो काही प्रवर्ग कास्टचा असेल तो तुम्ही प्रवर्ग इथे निवडू शकता. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर हा आपोआप आला जाईल, कारण तुम्ही मगाशी रजिस्ट्रेशन केला होता, तो मोबाईल नंबर तुम्हाला आपोआप इथं येईल. त्यानंतर बघा तुम्हाला विचारलेलं आहे address as per Aadhaar card. Aadhaar कार्डनुसार जो काही तुमचा पत्ता आहे तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. घर क्रमांक, इमारत क्रमांक तुमचा असेल आधार कार्डावरती तर तुम्ही टाकून घ्या, तो मॅन्डेटरी नाही. इथं स्टार जे असेल तर ते मॅन्डेटरी आहे, इथं स्टार नाही त्यामुळे मॅन्डेटरी नाही. तरी सुद्धा तुमचा जो काही घर क्रमांक, बिल्डिंग क्रमांक असेल तर तुम्ही टाकू शकता. रोड रस्ता काय मॅन्डेटरी नाही. त्यानंतर तुमचं क्षेत्र, गाव, जे काही आधार कार्डवर तुमचं गाव आहे, तुम्ही जे ज्या पत्त्यावर राहताय ते तुमचं गाव इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही शहर आहे ते तुम्ही शहर इथं टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर महत्वाची जागा वगैरे मॅन्डेटरी नाही, त्यामुळे महाराष्ट्र अगोदर सिलेक्ट आहे. त्यानंतर जिल्हा जो काही तुमचा आहे तो जिल्हा तुम्ही इथं सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केला, जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तो तालुका इथं सिलेक्ट करायचा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला बघा विचारलं जाते पोस्ट ऑफिस. पोस्ट ऑफिसला बरेच ऑप्शन येतात. तुमचा जो काही पोस्ट ऑफिस आहे तुमच्या नजीकचं ते पोस्ट ऑफिस तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. पोस्ट ऑफिस टाकल्यानंतर पिनकोड सुद्धा आपोआप येईल, तुम्हाला टाकायची गरज नाही. पिनकोड जरी तुम्हाला पोस्ट ऑफिस माहिती नसेल तर तुमच्या आधार कार्डावरती पिनकोड क्रमांक असतो, तो पिनकोड क्रमांक आणि हा पिनकोड क्रमांक एक येतोय का बघा. जर एक येत असेल तर तुमचा हा पोस्ट जो ऑफिस नंबर आहे, पोस्ट ऑफिस जे तुम्ही सिलेक्ट केलं आहे ते बरोबर आहे असं समजता येते. जर तुमचं इथं पिनकोड चुकीचा असेल तर इथं पोस्ट ऑफिस ते येणार नाही, त्यामुळे तुम्ही इथं ते व्यवस्थित करेक्शन करून घ्या, बरोबर टाका, कारण माहिती ही आधार कार्डनुसारच भरायची आहे. त्यामुळे आधार कार्डवर जे काही पिनकोड क्रमांक आहे तोच टाका, तुमचं पोस्ट ऑफिस जे काही आहे तेच टाका, कारण बऱ्याच आधार कार्डावरती पोस्ट ऑफिस नसतं, म्हणून मी तुम्हाला ॲडिशनल माहिती सांगत आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला विचारलंय बघा कौटुंबिक तपशील. कौटुंबिक तपशील ती तुमची काय फॅमिलीची माहिती आहे ती तुम्हाला विचारलं. इथं नोट पण दिलेलं आहे बघा, आपल्या कौटुंबिक माहितीत फक्त आई, वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांची नावे भरावी. तुम्हाला इथं वारस सुद्धा लावायचा आहे, त्यानुसार माहिती आहे. आई, वडील, पत्नी आणि पहिली दोन पाल्य जे असतील त्यांचीच नावं भरायची आहेत असं त्यांनी तिथं सांगितलेलं आहे. तर त्यानुसार बघा तुमचं नाव इथं अगोदर आलेलं आहे, तुम्ही तुमचा अर्ज जर असल्यामुळे तुमचं नाव इथं बरोबर अगोदर आलेलं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख इथं आलेली आहे, तुमचं वय इथं आलेलं आहे, सेल्फ तुम्ही स्वतः आहात, ते तुमचं सर्व माहिती इथं तुम्हाला आलेली आहे. त्यानंतर बघा इथं खाली एक दिसते, इथं तुम्ही इकडे फिरवायचं आहे, कारण इकडे पूर्ण माहिती इकडे दिलेली आहे. बऱ्याच जणांना हा आणखी जोडाचा ऍड ऑप्शन हा येत नाही, बऱ्याच जणांच्या त्या म्हणतात की ऍड ऑप्शन वगैरे कुठे गेला, तर हे इकडे फिरवायचं आहे, त्यामुळे तुम्हाला नंतर इथं ऍड मोरचा ऑप्शन येऊन जाईल. त्यानंतर बघा तुमचा व्यवसाय जो काय विचारलाय तो काय मॅन्डेटरी नाही, पण तुमचं शिक्षण हे मॅन्डेटरी आहे, तर त्यामुळे शिक्षण तुमचं जे काही झालेलं आहे ते तुम्ही शिक्षण इथं टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. शिक्षण टाकल्यानंतर बघा तुम्हाला इथं आणखी जोडा, तुम्हाला जे तुमच्या कुटुंबात आणखी व्यक्ती असतील, आई असेल, वडील असेल, पत्नी असेल, मुलं असतील, तर तुम्ही तिथं जोडू शकता. आणखी जोडावरती तुम्हाला त्या निळ्या याच्यावरती क्लिक करायचं, तुम्हाला अजून एक कॉलम खाली ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या पत्नीचं किंवा तुमच्या मुलांचं, तुमच्या आई वडिलांचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. तुमची माहिती जी काय आहे, पहिलं नाव इथे, त्यानंतर आडनाव, त्यानंतर वडिलांचं किंवा पतीचं नाव जे काय असेल त्या रिलेशन असेल त्यांचं नाव जे टाकून घ्या. त्यानंतर तुमची जी काही जन्मतारीख आहे ती जन्मतारीख इथे टाकून घ्या. त्यानंतर वय आपोआप कलेक्ट केलं जाईल. त्यानंतर त्यांचं जे तुमच्याशी नातं आहे, जो अर्जदार भरणार आहे त्यांचं जे काही आता खाली नाव टाकलं त्यांचं जे काही नातं असेल, father, mother, wife, husband, son, daughter, वगैरे ते काही जे असेल ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यांचा आधार कार्ड क्रमांक हा मॅन्डेटरी आहे, त्यांचा आधार कार्ड क्रमांक इथे तुम्ही टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर पुढचा ऑप्शन आहे बघा शिक्षणाचा, जो जे काही त्यांचं शिक्षण झालेलं आहे ते शिक्षण तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉमिनी विचारलं आहे, त्यांना वारस लावणार असाल का तुम्ही, तर त्यासाठी नॉमिनीच्या याच्यावरती तुम्ही निळं इथं क्लिक करू शकता, तिथं निळा डॉट येतो नॉमिनीसाठी. ऑप्शन काय मॅन्डेटरी नाही, त्यामुळे तुम्ही नाही टाकलं तरी चालतं. ॲड मोर केल्यानंतर तुम्ही तुमच्या मुलांची जी काय नाव आहे, आता जो काही मी ही माहिती भरली तशीच सेम माहिती तुम्ही टाकून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर विचारलाय नियोक्ता तपशील, म्हणजे तुम्ही जे काही नव्वद दिवसाचं काम केलेलं आहे बांधकाम कामगारच्या योजनेसाठी, जे काही तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटचा तपशील तो पूर्णपणे भरायचा आहे. तो हे माहिती पूर्ण महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे इथं लक्ष देऊन बघा. कामगाराचे स्वरूप, तुमच्या कामाचं स्वरूप जे काय आहे कामगाराचं ते तुम्हाला इथे दिलेलं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा कामगाराचं भरपूर असे इथं कॅटेगरी आहेत, त्या कॅटेगरी सर्व तुम्ही बघू शकता तुमची कॅटेगरी कोणती आहे त्यामध्ये तुम्ही भरायचं आहे. बघा इथे मी वाचून दाखवतो. यामध्ये बघा तुम्हाला monsoon worker, centering worker, slab worker, flooring, plumbing, carpenter, painter, electrician, welder, glass worker, tile worker म्हणजे फरशा बसवणारा वगैरे असे भरपूर इथं कामगारांच्या कॅटेगरी आहेत. तुमची जी काही कॅटेगरी आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतरचा ऑप्शन विचारला आहे जारी करण्याचा प्रकार विचारला आहे. त्यामध्ये बघा कॉन्ट्रॅक्टर, डेव्हलपर आहे, ग्रामसेवक आहे. तुम्ही नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र जे काही कोणाकडून घेतलेलं आहे ते विचारलं आहे. कॉन्ट्रॅक्ट करून घेतलं असेल तर कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपरवरती क्लिक करा, नसेल ग्रामसेवकाकडून घेतला असेल तर ग्रामसेवकाकडे, म्युनिसिपल एखाद्या कॉर्पोरेशन मधला कोणी असेल इंजिनियर तर त्याकडून घेतला असेल तर त्याला क्लिक करा. नाका कामगार, गव्हर्नमेंट अथॉरिटी पर्सन जे कोणी असतं त्यांच्याकडून जर तुम्ही नव्वद दिवसाचं कामगार प्रमाणपत्र घेतलं असेल तर त्याला क्लिक करा. त्यानंतर नाका कामगार असेल तर त्याच्याकडून क्लिक करा. आपण घेतलेलं आहे कॉन्ट्रॅक्टर कडून त्या घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही कॉन्ट्रॅक्टरवरती आपण क्लिक करा. कॉन्ट्रॅक्टरवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला विचारलं आहे पुढची माहिती, त्यांनी रजिस्ट्रेशन नंबर, जो काही त्यांचा नोंदणीकृत क्रमांक आहे त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर असतो ज्या त्या ठेकेदाराचा, तो ठेकेदाराचा रजिस्ट्रेशन नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचा. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला सांगतो मी, आपण जे सर्टिफिकेट घेतो त्याच्यावरती कुठं असतो मी दाखवतो तुम्हाला. त्यानंतर बघा तीन नंबरचा तुम्हाला ऑप्शन दिसतोय बघा, तीन नंबरचा नियुक्त ठेकेदाराचा विकासाचा नोंदणीकृत क्रमांक. या नोंदणीकृत क्रमांकामध्ये ठेकेदाराने इथे त्याचा लायसन नंबर जो काही रजिस्ट्रेशन नंबर असतो तो इथे टाकलेला असतो, तोच नंबर तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. तो नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर जावक दिनांक, आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं बघा जावक दिनांक, हा जो जावक दिनांक आहे तो इथे टाकलेला असतो, त्याची तारीख असते ती तारीख तुम्हाला इथं फिल करायची आहे. त्यानंतर जावक क्रमांक विचारला आहे, त्यासाठी बघा तुम्हाला सर्टिफिकेटवरती जावक क्रमांक हा ऑप्शन आहे इथं. हा जावक क्रमांक इथला जो काही ऑप्शन आहे, जावक क्रमांकच इथला जो ऑप्शन आहे तोच टाका. काही जण तिथं रजिस्ट्रेशन नंबर टाकतात, बऱ्याच जणांचे फॉर्म त्यामुळे रिजेक्ट होत आहेत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जावक क्रमांक जो काही इथं टाकलेला आहे तो जावक क्रमांकच जावक क्रमांकाच्या जागी टाकायचा आहे. हो का, हा जावक क्रमांक येतो जो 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 काही प्रमाणपत्रावर जावक क्रमांक आहे तोच टाका, कारण प्रमाणपत्र आणि इथं भरलेली माहिती ही सेम टू सेम असली पाहिजे, तरच तुमचे फॉर्म फिल होतात. त्यानंतर विचार ठेकेदाराच्या विकासाचे नाव, जे काही ठेकेदार तुमचा आहे, डेव्हलपर जो काही ठेकेदार आहे त्याचं नाव जे काही आहे ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. आता ते कुठे आहे सर्टिफिकेटवरती ते तुम्हाला सांगतो बघा, ठेकेदाराचे बघा नियुक्त ठेकेदाराचे विकासाचे नाव इथं दिलेलं आहे, त्यांचं जे काही नाव इथं तुम्ही त्यांनी टाकलं असेल सर्टिफिकेटवरती ते तुम्ही तिथे टाकून घ्यायचं आहे. नियुक्ताचा जिल्हा, जो काही त्यांचा जिल्हा असेल तो त्यांचा जिल्हा तिथे टाकून घ्यायचा आहे. नियुक्ताचा तालुका ते तुमच्या सर्टिफिकेटवर असते, सर्टिफिकेट घ्या, सर्टिफिकेटवरती स्पष्टपणे त्यांनी तालुका आणि जिल्हा लिहिलेला असतो तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो हे सर्टिफिकेट हे कसं भरायचं आहे सर्टिफिकेट किंवा याच्यावरती कोणती माहिती कशी असते हे भरायचं माहिती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती याचा सुद्धा व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यानंतरची माहिती आहे समर्थन दस्तावेज, तुमचे जे काही डॉक्युमेंट अपलोड करायचे ते तुम्हाला माहिती व्यवस्थित बघून घ्या. इथं बघा त्यांनी सांगितलेलं आहे पीडीएफ मध्ये जेपीजी मध्ये तुमचे सर्व डॉक्युमेंट असले पाहिजेत आणि ते दोन एम बी पर्यंतचे असले पाहिजे असं साईज दिलेलं आहे. अपलोड फोटो, पहिल्यांदा तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, अर्जदाराचा फोटो सांगितलं त्यांनी, आणि डार्क बॅकग्राऊंड असावा त्याचा आणि फोटो अगदी चांगला व्यवस्थित असावा, ब्लर वगैरे नसावा असं सांगितलं आहे. अपलोड फोटोवरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला कॅप्चर किंवा अपलोड विचारलं आहे. कॅप्चर म्हणजे तुम्ही लाईव्ह सुद्धा फोटो काढू शकता, तुम्ही मोबाईलवरती सुद्धा हा फॉर्म भरू शकता, मोबाईलवरती सुद्धा तुम्हाला लाईव्ह तुमच्या कॅमेऱ्यातून तुम्ही फोटो इथं देऊ शकता. आपण बघूया अपलोड, आपण फोटो अगोदर सेव्ह करून ठेवलाय त्यामुळे आपण अपलोडवरती क्लिक करूया. अपलोडवरती क्लिक करून जिथं कुठं तुमचा फोटो आहे तिथून तुम्ही अपलोड करून घ्यायचा आहे मित्रांनो. फोटो अपलोड केल्यानंतर बघा हिरवं बटन इथं येईल, ज्यामध्ये तुम्हाला अपलोडवरती क्लिक करायचं आहे. तुमचा फोटो इथं तुम्हाला दिसेल स्पष्टपणे. त्यानंतर विचारलं आहे बघा अर्जदाराचा अंगठा प्रिंट, इथं अर्जदाराचा अंगठा किंवा प्रिंट नाही टाकली तरी चालते मित्रांनो. त्यानंतर विचारलं आहे सपोर्टिंग डॉक्युमेंट, समर्थन दस्तावेज, जे काही तुमचा ॲड्रेस प्रूफ मध्ये विचारलं आहे आधार कार्ड, तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते तुम्ही इथं अपलोड करायचं आहे. तुमचं आधार कार्ड पीडीएफ मध्ये असलं तरी चालतंय, जेपीजी मध्ये असलं तरी चालतंय. जेपीजी मध्ये जर असेल तर एका पानावरती असतं, त्यामध्ये मागची आणि पुढची दोन्ही बाजू आधार कार्डच्या पाहिजेत मित्रांनो. फाईल अपलोड केल्यानंतर बघा इथं कोपऱ्यात येते बघा file uploaded successfully, file uploaded successfully झाले. तुमच्या जे काही फाईलचं नाव आहे ते तुम्हाला फाईलचं नाव इथं आलेलं आहे. त्यानंतरचा ऑप्शन आहे बघा नव्वद दिवस कामगार कामाचे प्रमाणपत्र, नव्वद दिवस कामाचे प्रमाणपत्र तुम्हाला ऑप्शन आहे. तुमचं नव्वद दिवसाचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्ही स्कॅन करून ठेवलेलं असेल तिथून तुम्ही अपलोड करायचं आहे. फाईल अपलोड केल्यानंतर बघा फाईल अपलोडेड सक्सेसफुली इथं कोपऱ्यात आलेला आहे तुम्हाला. त्यानंतर बघा तुमचा पूर्ण फॉर्म तुम्ही जो काही भरलेला आहे तो तुम्ही एकदा चेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा तुम्हाला इथे डिक्लेरेशन दिलेलं आहे, हा जो टिक दिला आहे तो तुम्हाला टिक करायचा आहे. सेल्फ डिक्लेरेशनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर सेव्ह हे निळे बटन दिसते, त्यामध्ये सेव्ह करायचं आहे. त्या अगोदर तुमचा जो काही फॉर्म आहे तो तुम्ही एकदा पूर्णपणे चेक करून घ्या, त्यानंतर सेव्ह या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो काही मोबाईल नंबर दिला होता मगाशी त्या मोबाईलला ओटीपी पाठवणार असं त्यांनी विचारलं आहे. त्यानंतर सेंड ऑन ओटीपी असं याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलला जो काही दिला आहे त्याच्यावरती ओटीपी गेला आहे तो ओटीपी तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड ओटीपी वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओटीपी फिल केल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशन सेव्ड असा आलेला आहे बघा, म्हणजे तुमचं ऍप्लिकेशन हे सबमिट सक्सेसफुली झालेलं आहे. तुमचा इथे एक्नॉलेजमेंट नंबर सुद्धा इथं आलेला आहे, एक्नॉलेजमेंट नंबर आलेला आहे, तुमचे जे काही पावती क्रमांक आहे ते सुद्धा आलेला आहे. तुम्हाला आता मेसेज सुद्धा तुमच्या मोबाईलवरती आलेला असेल. पोचचा जो काही क्रमांक आहे तुम्हाला याची प्रिंट सुद्धा काढायची आहे. तुम्हाला याची जर प्रिंट काढायची असेल, कस्टमरला द्यायची असेल तर तुम्ही ओके वरती बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला विचारते बघा, do you want a print of the form, तुम्हाला या फॉर्मची जी काही पोच किंवा प्रिंट पाहिजे का असं विचारते, त्यामुळे तुम्ही येस करा. येस केल्यानंतर बघा तुम्हाला जी काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे तो फॉर्मची प्रिंट तुम्हाला इथं तुमच्या पुढे दिसून जाईल. तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे तो तुम्ही इथून सेव्ह करून घेऊ शकता, तुमच्या कस्टमरला द्यायचं असेल तर तुम्ही प्रिंट काढून देऊ शकता. एवढं आता हे फॉर्म भरण्याचं हे काम सक्सेसफुली झालेलं आहे. यानंतर तुमचा फॉर्म हा छाननीमध्ये जातो. छाननी ही आपल्या हातात नसते, छाननी ही अधिकाऱ्यांच्या हातात असते, त्यामुळे त्याला किती वेळ जाईल हे आपल्या हातात नाही. त्यामुळे छाननी झाल्यानंतर तुमचे जे काही तुम्हाला मेसेज येईल तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाल्यानंतर त्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं पेमेंट करायचं आहे, ते तुम्ही मोबाईलवरती सुद्धा करू शकता. ते पेमेंट कसं करायचं याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती सुद्धा येणार आहे, तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ते करू शकता. त्यामुळे चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला याच्या पुढच्या सुद्धा अपडेट्स बऱ्याच मिळतील. कारण स्कॉलरशिपचा फॉर्म असो किंवा यानंतर भांडी मिळण्याचा प्रोसेसचा फॉर्म असो, किंवा तुम्हाला पेटी मिळण्याचा फॉर्म असो, हे सर्व फॉर्म आम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल तुम्हाला काही अडचणी असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. परत भेटू एक माहितीपूर्ण असाच व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.